छान विचार खूप छान आहेत तुमचे. सलाम तुमच्या महान विचारांना आणि सलाम एका पोलीस अधिकाऱ्याच्या भ्रष्ट कर्तव्य निष्ठतेला सलाम.
अरे अरे डार्लिंग, काय बोलत आहेस तू? हा?
सत्य, जे सत्य आज माझ्याच घरात माझ्या पुढ्यात आलंय.
हो का?
छान, खूपच छान. सत्य हे सत्य आहे ना, हे तुमचं खरं रूप आहे. एवढे बेईमान आहात तुम्ही. हं? अरे तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल मी लोकांना सांगायचे आणि तुम्ही एवढे बेईमान. खरंच आज तुमचं हे रूप बघून, तुमचं बोलणं ऐकून माझी मान लाजेने खाली गेली. मात्र या समाजाचं रक्षण करणारा एक पोलीस इन्स्पेक्टर हे सगळं करताना तुम्हाला जराही लाज नाही वाटली?
बस बस झालं. माझं प्रोफेशन काय, कसं करायचं आणि हे कशा पद्धतीने हँडल करायचं तू मला सांगायची गरज नाहीये. तुझ्या तत्वज्ञान शिकवायचं नाही.
काय झालं? तत्वज्ञान शिकवलं तुम्हाला त्रास झाला? हा, त्रास झाला ना, बरोबरच आहे ना. त्रास कसा होणार नाही? अरे स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त बेईमानीच्या मार्गानं पैसा कमवण्यासाठी डोळ्यावर बेईमानीची पट्टी बांधणाऱ्या तुमच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सत्य ऐकावं असं वाटेल कसं?
ठेका घेतलाय का मी? कुणाचा ठेका घेतलाय का? सत्याचा घेतलाय का? कुणाचा ठेका घेतलाय का मी?
वा इन्स्पेक्टर साहेब वा. अरे तूच नाही, तुझ्या या विचाराचे अनेक भ्रष्ट पोलीस अधिकारी बसले तुमच्या या डिपार्टमेंटमध्ये, ज्यांना ना या देशाबरोबर काही देणं घेणं आहे ना या समाजाबरोबर. त्यांना देणं घेणं आहे ते भर दिवसा भर रस्त्यावर चोरी, डकेती, लूटमारी, बलात्कार करणाऱ्या त्या नराधमांबरोबर पार्टी करीत बसण्या, नेते पुढारी यांच्या इशाऱ्यावर शेपूट हलवीत फिरण्या. म्हणूनच तर भर रस्त्यावर एखाद्या मुलीवर जर बलात्कार झाला असेल तर तिचे ते निरागस आई वडील तक्रार नोंदवायला पोलिसात जातच नाही. कारण माहिती आहे, कारण त्यांना माहिती असतं की आपण जरी पोलिसात गेलो, जरी तक्रार नोंदवली तरी आपल्या मुलीला न्याय मिळणं खूप दूरची गोष्ट. उलट आपली या समाजात बदनामी होईल, आपल्या मुलीची या समाजात मान खाली जाईल, तिला लाजेने मान खाली घालून या समाजात जगावं लागेल. म्हणून त्यांचं तरी काय चुकतं, काय चुकतं त्यांचं? एखाद्या मुलीवर बलात्कार झाला असेल आणि ती तक्रार नोंदवायला पोलिसात गेली असेल तर तिला न्याय मिळवून देणं खूप दूरची गोष्ट. अरे भर स्टॉप समोर त्या मुलीला प्रश्न विचारला जातं की मुली तुझ्यावर बलात्कार झाला तेव्हा तू ओरडली का? किती जोरात ओरडली? तुला दुखापत झाली का? किती झाली? तुझ्या अंगावर कपडे किती होते? बलात्कार करताना कुणी बघितलं का? त्याचे हात कुठे होते, छातीवर की मांडीवर? कुणाही व्यक्तीला घृणा वाटावी, किळस वाटावी असले नाहक प्रश्न त्या मुलीला अख्ख्या स्टाफ समोर विचारला जातं. आणि ज्या नराधमाने बलात्कार केला त्याला शिक्षा देणं सोडून रात्रीच्या पार्टीची व्यवस्था कर असं बेशरमपणे सांगितलं जातं. हे सगळं बघून असं वाटतं ना, असं वाटतं की हातात शस्त्र घ्यावं आणि भर रस्त्यावर भर दिवसात त्या नराधमाला कापून फेकून द्यावं. मी तुझी बायको,
हो काय
तुझ्या नावाचं कुंकू पुसलं मी. आता ना मी तुझी बायको ना तू माझा नवरा. अरे तुझ्यासारख्या भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्याबद्दल या घरात संसार करण्यापेक्षा या समाजात उजळ माथ्याने आयुष्यभर जगेल एक विधवा म्हणून, एकटी पण प्रामाणिकपणे. आणि म्हणूनच आजपासून तुझं आणि माझं नातं संपलं. काय सांगणार आहे? हा, <laughs> तुकडा फेकला की तुझ्या मागे मागे तुझ्या इशाऱ्यावर शेपूट हलवीत फिरणाऱ्या माझ्या नवऱ्याप्रमाणे तू मला समजू नकोस. ओरडायचं नाही. आणि हो, जरा तोंड सांभाळून बोलायचं. माधवी नाही, ऍडव्होकेट माधवी मॅडम बोलायचं. कळलं का? कोण आहेस तू? कोण आहेस कोण तू? 100-200 कार्यकर्त्याच्या भरोश्यावर या निरागस जनतेच्या पुढ्यात नोटाचे बंडल फेकून तू अशिक्षित असूनही आमदार होऊ शकला. कदाचित उद्या मंत्री होशील, पण तुला कायदा माहिती आहे का? हा, कायद्याचं शिक्षण घेऊन, कायद्याची परीक्षा देऊन LLB ची डिग्री फर्स्ट क्लास मध्ये मिळवणं तुझी औकात नाही.
त्याला आदेश देतो फक्त आम्ही. आणि हो, तुझ्या तो कायदा आहे ना, कायदा तोही बनवतो आम्ही.
आणि मोडताही तुम्हीच. ही शोकांतिका, ही कमजोरी आहे आपल्या भारत देशाची. कारण आपल्या या भारत देशात अनेक उच्च शिक्षित तरुण फक्त बेरोजगारीमुळे मजबुरीमध्ये येऊन वाटेल ती नोकरी करतात, वाटेल ती मोल मजुरी करतात आणि तुमच्यासारखे अशिक्षित अंगुठा छाप या देशाचा राज्यकारभार बघतात. अरे अनेक उच्च शिक्षित अधिकारी मनात नसताना सुद्धा फक्त नोकरी टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या इशाऱ्यावर चालतात, नव्हे त्यांना चालावं लागतं. पण आमदार भास्करराव दामले त्यांच्यापैकी तू मला समजू नकोस.
कारण ज्या दिवशी LLB ची डिग्री माझ्या हातामध्ये आली त्या दिवशी आम्हाला सांगण्यात आलं होतं की 100 अपराधी सुटले तरीही चालतील, पण एकाही निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. आणि तेच मी करणार. मला वाटलंच होतं की तू मला असं काहीतरी करायला सांगशील. आमदार भास्करराव दामले, जिथे तू संपतोस तिथून हे ऍडव्होकेट माधवी सुरू होते. आणि म्हणूनच आज सकाळीच जाऊन मी माझ्या सरकारी वकील पदाचा राजीनामा दिलाय. मी उद्या कोर्टात उभी तर राहील, पण सरकारी वकील म्हणून नाही. मी उद्या कोर्टात उभी राहील डॉक्टर रवी देशपांडेची वकील म्हणून. आणि या जगासमोर आणेन तुमच्यासारख्या पांढरपेशी लोकांचं खरं काळं रूप. And you get that. See you soon. एका असहाय्य अबलेबद्दल हे वाक्य बोलताना तुला जराही लाज नाही वाटली? अरे तुझे हे शब्द ऐकून मला किळस येतेय. मात्र तुला हे वाक्य बोलताना काहीच वाटलं नाही, सहज बोलून गेलं सगळं. हा, कोण आहेस तू? एक जनप्रतिनिधी, आमदार. अरे जनतेची काळजी घेणं, त्यांचं रक्षण करणं हे काम आहे तुझं. आणि तू एका स्त्रीबद्दल असले वाक्य बोलतोस? हा, तुला काहीच वाटत नाही? जरा आठव ना, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचं रक्षण केलंय, त्यांच्या इज्जतीचे रक्षण केलंय. आणि त्यांच्या या महाराष्ट्रात तुमच्यासारख्या माणसांनी हे असले वाक्य बोलायचे? अरे जरा विचार करा बोलताना, जरा विचार करा. अरे त्यांच्या विचाराने तुम्ही तर पायमाली केली आहे. त्यांच्या महाराष्ट्राच्या अब्रूची लत्तर अशी वेशीला केली.
तुमचं तत्वज्ञान अजिबात ऐकणार नाही. हो, मी नाही ऐकणार.
का नाही ऐकणार?
अरे काहून ऐकू पण?
कसं ऐकणार नाही? ऐकावं लागेल.
अरे मी अजिबात ऐकणार नाही बा. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते कोंबडी किती फडफड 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 करत असत ना, तरी त्या कोंबडीला एक दिवस मरावं लागते बरं.
काय? कोण मरणार आहे, कोणाचं काय होणार आहे ते जरा पुढे बघूयात ना. आतापासून हे सगळं बोलण्याची गरज नाही, नाही का? आता मी तुला जाता जाता एक सल्ला देऊन जाते. मोलाचा सल्ला आहे, फुकट आहे, ऐकून घे. तू जरा 4 पुस्तकं वाच. खरंच सांगते, नाही कायद्याचं पुस्तक वाचू नको, कारण तेवढी तुझी लायकी नाही. तू जरा पुराणामधल्या कथा वाच, रामायण वाच, महाभारत वाच, वाच तिथे काय लिहिलंय. अरे चारही बाजूने समुद्राने वेढा घातलेल्या त्रिलोक विजयी लंकेचा राजा रावण, त्यालाही असाच गर्व होता की माझं कुणी काहीही वाकडं करू शकणार नाही. मात्र वनवानराच्या सोबतीने स्वतः पायी जाऊन प्रभू रामचंद्राने त्याचा कसा विनाश केला हे तिथे कळेल तुला. वाच आमदार, जरा चार पुस्तकं वाच, पुराणातील कथा वाच, वाचशील तर वाचशील, कळलं का?
धमकी देऊन राहिली का?
हेच खरं. आणि जर का हे खोटं असतं तर या संपूर्ण देशात सौरभी देशपांडे हिने फक्त भास्करराव दामले यांचंच नाव का घेतलं? का तिने आपल्या अब्रूचं प्रदर्शन या कोर्टापुढे मांडलं? तर माय लॉर्ड, ही शोकांतिका आहे आपल्या या भारत देशातील न्याय व्यवस्थेची, ज्यात एका स्त्रीला एका गावातील पुढारी लोक एक वेश्या बदचलन स्त्री म्हणून गावाच्या बाहेर हाकलून देतात आणि पोलीस तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करतात. बाळ त्यात आडवा येऊ नये म्हणून त्या बाळाचा खून करतात आणि त्या बाळाचं प्रेत घेऊन जेव्हा ती स्त्री एका जनप्रतिनिधी आमदाराकडे जाते तेव्हा तो आमदार तिची मदत करण्याचं नाटक करून तिला आपल्या फार्म हाऊसवर थांबवतो आणि तिच्यावर बलात्कार करतो. आणि एवढा सगळं होऊन सुद्धा हे भ्रष्ट पोलीस खातं त्या स्त्रीला या न्यायालयात एक खुनी वेश्या व्यवसाय करणारी बदचलन स्त्री म्हणून या पिंजऱ्यात आणून उभं करतात. माय लॉर्ड, हे ज्वलंत चित्र आज याच कोर्टात आपल्याला बघायला मिळालंय. आणि म्हणूनच आज मी या कोर्टाला अशी विनंती करते की समाजसेवेचं नाटक करून एका स्त्रीचं पावित्र्य नष्ट करणाऱ्या या आमदार भास्करराव दामलेला मोठ्यात मोठी शिक्षा देण्यात यावी आणि माझी अशी सौ रजनी देशपांडे हिला निर्दोष मुक्त करण्यात यावं. म्हणजे तुमच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की माझा जो संसार मोडलेला आहे तो संसार मी परत जुळवून आणावा, हे सांगणारे तुम्ही कोण?
ते म्हणजे
कोण आहे तुम्ही? आणि तुमच्यासारख्या अशिक्षित मंत्र्यांनी माझ्यासारख्या शिक्षित महिलेला हा उपदेश करावा एवढी लायकी आहे का तुमची? नाही, स्त्रियांचं मन, भावना, त्यांचं प्रेम म्हणजे काय वाटतं काय तुम्हाला? खेळणं? वाटेल तेव्हा जवळ घ्यायचं, वाटेल तेव्हा फेकून द्यायचं. आणि तुमच्यापेक्षा देह विक्री करणारी ती वेश्या परवडली. निदान ती तरी प्रामाणिक आपल्या ग्राहकाबरोबर. पण तुम्ही फक्त प्रामाणिकपणाचं नाटक करता आणि इतरांना उपदेशाचे डोस पाजता. पण भास्करराव दामले, ही तुमची लायकीच नाहीये. आणि काय म्हणता तुम्ही, मी त्या माणसाबरोबर जुळवून आणायचं जो माणूस फक्त पैसा कमविण्यासाठी आपलं इमान विकतो आणि तुमच्या मागे मागे शेपूट हलवीत फिरतो कुत्र्याप्रमाणे. हा,
आणि एकदा वापरून सोडलेल्या गाडीला पुन्हा सेल्फ मारून चालवायची माझी सवय नाहीये.
आला का तू?
हो.
तुझीच कमतरता होती, बरं झालं आला. तुझी लायकी पण नाही आहे तेवढी, कारण तुझी जात ते रस्त्यावरच्या उष्ट्या पत्रावळी असतात ना, तो चाटणारा मोकाट कुत्रा आहेस तू.
हो? हा. नाही नाही, मोकाट कुत्रा नाही, मोकाट सांड आहे मी, सांड.
<laughs> ठीक आहे, मग आता तुझ्या शब्दात तू स्वतः सांगतोस की तू सांड आहेस, तर या सांडाला वेसरे मीच घालणार आहे, तेही कायद्याचं.
हा.
अहो, हे सगळं जाऊ द्या. नाही, मी पुन्हा तुम्हाला सांगतो, तर या जगामध्ये कायदा, कानून, सत्ता ज्याच्या जवळ असते ना, त्याच्या जवळ असते खरी पावर. तुम्ही आमच्या बाजूने येऊन जा. अरे बहुत कमाई घेतली.
तुम्हाला खूपच घमेंड आहे ना तुमच्या पैशावर. हा, मला सांगा, या पापाच्या मार्गाने कमावलेल्या पैशावर किती दिवस ऐश करणार आहे तुम्ही? किती दिवस? एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवान के घर देर है अंधेर नहीं. कळलं का? सत्याला थोडा त्रास सहन करावा लागतो, पण सत्याला संपविता येणं शक्य नाही. जेव्हा तुमच्या पदरात पराजय पडेल ना, तेव्हा तुमच्याकडे फक्त पाणी प्यायला सुद्धा वेळ मिळणार नाही. हा, आणि काय म्हणतोस तू मला, मी हरले, त्यात काय मोठी गोष्ट आहे का? अरे हार और जीत ये तो लगी रहती है. आज अगर हार गए तो कल जीत भी जाएंगे. एक बाजी अगर तुम जीत गए तो तुम सिकंदर नहीं कहलाओगे. एक बाजी अगर हम हार गए तो हम फकीर नहीं कहलाएंगे, क्योंकि हम तो सिकंदर थे, सिकंदर हैं और सिकंदर ही रहेंगे. ते म्हणतात, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, एक ना एक दिन तो कटना ही है. कटोगे तुम, वो दिन अब दूर नहीं, अब आगे आगे देखो होता है क्या.